हम दो हमारे बारा या चित्रपटाच्या विरोधात मुस्लिम समाज आक्रमक. माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांच्या कार्यालयात काल दुपारी रजा अकॅडमीचे प्रमुख सईद नुरी व मालेगाव येथील डॉक्टर रईस तसेच महाराष्ट्राचे पदाधिकारी व मुस्लिम धर्मगुरू यांच्या उपस्थितीत येणाऱ्या काळात प्रसिद्ध होणाऱ्या हम दो हमारे बारा या चित्रपटाच्या निषेधार्थ बैठक संपन्न. मुस्लिम समाजाच्या महिलांची बदनामी करणाऱ्या व जाणून बुजून भावना दुखावणाऱ्या आक्षेपार्ह काही सीन दाखवण्यात आल्याने तसेच हम दो हमारे बारा या चित्रपटात कुराणमधील आयात चुकीच्या पद्धतीने प्रस्तुत करून मुस्लिम महिलांची बदनामी करणाऱ्या या चित्रपटाच्या विरोधात मुस्लिम समाज आक्रमक झाले असून येत्या काळात कायदेशीर लढाई तसेच आंदोलन करण्याचा पवित्रा ठरवण्याच्या दिशेने माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांच्या कार्यालयात बैठक संपन्न झाली.
हम दो हमारे बारा हा असा एक चित्रपट निर्माण करण्याचा घाट घातला गेलेला आहे आणि या चित्रपटाद्वारे इस्लाम धर्माला बदनाम करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. अन्नू कपूर हा या चित्रपटामध्ये काम करताना तो जो ट्रेलर त्यांनी सादर केलेला आहे, त्या ट्रेलरमध्ये आम्ही आम्ही सगळे बघितले लोकांनी की ते इस्लाम धर्माबद्दल चुकीची माहिती देत आहेत. इस्लाम धर्मामध्ये महिलांना सन्मानच नाहीये, महिलांना हीन वागणूक दिली जाते असा त्यांचा संदेश देण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होत आहे. आम्ही या गोष्टीला विरोध करतो आहे आणि सूरे बकराची आयत कुराण शरीफ मध्ये आहे त्याचा अनुवाद त्यांनी या पिक्चरमध्ये टाकून त्या ट्रेलरद्वारे जे प्रसारित केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि इस्लाम धर्मात महिलांना खास कर त्यांना जास्त सन्मान दिलेला आहे, हे जगातली सगळ्याच लोकांना माहिती आहे. परंतु हा चित्रपट रिलीज होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करणार आहेत. आणि आम्ही ज्या पद्धतीने आमच्या बैठकीत झाले रजा अकॅडमीचे सईद नुरी साहेब आणि अनेक धर्मगुरू या उपस्थित होते बैठकीला आणि सगळ्यांनी हे ठरवलेलं आहे की सेन्सर बोर्डकडे सुद्धा तक्रार दिली जाणार आणि कायदेशीर लढाई लढण्यात येईल.